शिक्षणाची जादू, the power of education. एक काळ होता जेव्हा शिक्षण म्हणजे फक्त पुस्तकं नव्हती. शिक्षण म्हणजे एक संधी होती, उज्ज्वल भविष्याची. हा राम शाळेच्या ऐवजी शेतात, पण त्याच्या डोळ्यात एक स्वप्न होतं, शाळेत जाण्याचं. एक दिवस गावात आले गुरुजी. त्यांनी सांगितलं, शिक्षण म्हणजे स्वतःची ओळख, शिक्षणाने माणूस घडतो. गावात शाळा सुरू झाली आणि शिक्षणाची एक नवी पहाट उजाडली. राम शिकला, पुढे गेला आणि आता तोच ज्ञान देतो इतर गोविंदांना. शिक्षण ही केवळ एक गोष्ट नाही, ती एक क्रांती आहे. ती प्रत्येकाला स्पर्श करायला हवी. चला शिकूया आणि इतरांनाही शिकूया, कारण शिक्षण हेच खरे शस्त्र आहे. शिकून घ्या, घडून या.
धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.